सरांचं शाळेबद्दलचं प्रेम खूप आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. सर खूप वेळ शाळेसाठी देतात. केव्हाही सरांना फोन करावा, कोणत्याही सुट्टीत सरांना फोन करावा, तर सर नेहमी शाळेतच असतात.
अतिशय विनम्र, साधं, सरळ आणि तात्विक बैठक असलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच जगदाळे सर.
जे जे विद्यार्थी घडलेले आहेत ते ते विद्यार्थी बाहेरच्या ठिकाणी शिक्षणासाठी गेलेले आहेत, पण त्यांचा जो गणिताचा जो बेसिक पाया होता तो पाया त्यांना निश्चितपणाने अतिशय चांगल्या प्रकारे रोवलेला त्या विद्यार्थ्यामध्ये दिसून येत आहे.
गेल्या 2 दशकांचा परिचय आहे. एक शिक्षक म्हणून सर अत्यंत विद्यार्थीप्रिय आहेत.
ज्याला ज्याला जी जी गरज वाटेल त्यांना ती मदत करण्याच्या दृष्टीनं सदैव सतर्क असतात. असे जगदाळे सर आज सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर या त्यांच्या प्रदीर्घ सेवेमध्ये जेवढे त्यांनी स्नेहाचे प्रेमाचे मित्र जोडलेले आहेत त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त स्नेह देणारे हे विद्यार्थी निर्माण केलेले आहेत.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथून, तर त्या बी.एडमध्ये बी.एड करण्यामागे जगदाळे सरांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी खूप आधार दिला, त्याचबरोबर आर्थिक मदत पण खूप केली. असं हे एक अजात शत्रू व्यक्तिमत्व म्हणजे जगदाळे सर आहेत.